सावदा येथील सुश्रुत हॉस्पिटलमध्ये आधुनिक कार्ल स्टोर्ज एंडोस्कोपी उपकरणे, रुग्णांना कमी खर्चात प्रगत उपचार. सावदा, प्रतिनिधी अजहर खान. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा येथील बस स्टँडजवळ असलेल्या सुश्रुत हॉस्पिटलने रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रगत उपचारांसाठी जर्मन चिकित्सा तंत्रज्ञान कंपनी कार्ल स्टोर्ज यांची अत्याधुनिक एंडोस्कोपी उपकरणे स्थापित केली आहेत. ही उपकरणे न्यूनतम इनव्हेसिव्ह सर्जरी, एम I S आणि नैदानिक तपासणीसाठी वापरली जाणारी असून यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना कमी खर्चात उच्च दर्जाचे उपचार उपलब्ध होणार आहेत. फोर के आणि थ्री डी व्ह्यू सुविधेसह जळगाव जिल्ह्यातील पहिले मशीन. सुश्रुत हॉस्पिटलमध्ये स्थापित हे फोर के आणि थ्री डी रुबिना व्ह्यू असलेले अत्याधुनिक एंडोस्कोपी मशीन जळगाव जिल्ह्यातील पहिले मशीन आहे. या उपकरणांमुळे आतडी, गर्भाशय, आतडीशय, अंडाशय, पित्ताशय जसे मूत्रविकाराचे प्रोस्टेट व अपेंडिक्स यांसारख्या अवयवांची तपासणी आणि उपचार जलद आणि अचूकपणे होणार आहेत. यामुळे रुग्णांना बाहेरगावी जाण्याची गरज कमी होईल आणि लाखोंच्या खर्चाचे उपचार आता हजारोंमध्ये उपलब्ध होणार आहेत. विशेषतः गोरगरीब रुग्णांसाठी ही सुविधा वरदान ठरणार आहे. कमी वेळेत प्रभावी उपचार. या अत्याधुनिक उपकरणांमुळे डॉक्टरांना उपचार प्रक्रियेसाठी लागणारा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे. लॅप्रोस्कोपी सर्जिकल प्रक्रिया, नैदानिक तपासणी आणि मेडिकल इमेजिंग अधिक कार्यक्षम आणि सुरक्षित होणार आहे. यामुळे रुग्णांना जलद बरे होण्यास मदत होईल.